व्यासपीठावर विराजमान असलेले मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, विविध क्षेत्रातील मान्यवर, माझे नातलग, ग्रामस्थ मंडळी व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आजच्या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू जे माझे गुरु आहेत, जे माझे वडील आहेत, त्यांच्याविषयी बोलायचं म्हणलं तर मी म्हणेल परक्यांनाही आपलंसं करतील असे काही शब्द असतात, शब्दांनाही कोड पडेल अशी काही माणसं असतात आणि खरंच आपलं ते किती मोठं भाग्य जेव्हा ती आपली असतात. आज माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी खूप अभिमानाचा दिवस आहे. अभिमानाचा अभिमानाचा यासाठी कारण की बत्तीस वर्ष त्यांनी त्यांच्या आयुष्यातली यशस्वीरित्या पार केली. पप्पा, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या नवीन इनिंगसाठी खूप खूप शुभेच्छा. इतक्या खडतर प्रवासातून उंच भरारी घेणाऱ्या तुमच्या आयुष्याकडे ज्यावेळेस आम्ही बघतो त्यावेळेस खूप काही शिकायला भेटतं. पप्पा आज रिटायर होत आहेत. खरं तर हा दिवस येणार हे ठाऊकच होते आम्हाला, पण पप्पा एकदम धीराने घेऊन शांत असे वावरत आहेत. कालपासून त्यांच्या मनात काय काय चालले याचा आढावा आढावा घेण्याचा प्रयत्न मी करत होते. त्यांच्या मनातलं त्यांच्या चेहऱ्यावर येतंय का, त्यांना भावूक वाटतंय का, त्यांना काही बोलायचंय का, असे खूप काही. पण पप्पा मला आधीसारखे शांत आणि येणारा प्रत्येक क्षण आनंदाने घाल घालवणारे वाटले, जसे ते नेहमी असतात. सांगण्यासारखं खूप काही आहे, किती लिहू किती बोलू, सर्व काही आठवत आहे. ते विचार एका कवितेद्वारे मांडण्याचा प्रयत्न मी करते. भरकटलेले विचार आमचे ठाम निश्चय देता तुम्ही, आमच्या संकटाच्या सागरात होडीची दिशा तुम्ही, आयुष्यातील प्रत्येक अडचण आम्ही तर त्याचे समाधान तुम्ही, विचारांच्या भवंडरात अडकलेले आम्ही तर त्यातून बाहेर काढण्याचा मार्ग तुम्ही, पराभवाचा काळोख अंधारात आशेची किरण तुम्ही, ओसार जमिनीसारखे आमचे मन त्यावर ओसरून वाहणारा जलप्रवाह तुम्ही, कोरडा दुष्काळ पड पडल्यासारखे आमचे विचार त्यातून मेघासारखे दाटून आलेले तुम्ही, संकटात दुःखात आनंदात प्रत्येक पावलावर आमच्यासोबत असणारी व्यक्ती तुम्ही. धन्यवाद.